मला खूप वेळा हा प्रश्न विचारला जातो की मॅम, जवळचीच माणसं कधी कधी इतका त्रास देतात की कसं रिॲक्ट व्हावं हे समजत नाही आणि या गोष्टीचा फार त्रास होतो की आपल्याला त्रास देणारे कोणी परके नाही आहेत तर आपल्या जवळचेच आहेत. जर तुमच्या बाबतीत असं होत असेल तर आजचा हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर एक छोटीशी गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते. एक मोठं हॉटेल असतं आणि त्या हॉटेलच्या मध्यभागी एक अशा प्रकारचा पूल तयार केला जातो, एक स्विमिंग पूल तयार केला जातो ज्याच्यामध्ये खूप सगळ्या मगरींना सोडलं जातं आणि तिथे एक जाहिरात केली जाते की जी पण व्यक्ती हा जो काही स्विमिंग पूल आहे याचा एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पोहत जाईल त्या व्यक्तीला 5 करोड रुपयांचं बक्षीस मिळेल. अर्थात तो पूल मगरींनी भरलेला असतो, त्याच्यामुळे त्या पुलामध्ये उतरणारी जी व्यक्ती असेल तिच्या जगण्याचे चान्सेस फार कमी असतात आणि त्याच्यामुळे ही रिस्क घ्यायला कोणी तयार होणार नाही. म्हणून याच्यासोबतच आणखी एक जाहिरात असते की जर ती व्यक्ती वाचली तर त्या व्यक्तीला 5 करोड मिळतील, पण जर याच्यामध्ये ती व्यक्ती मृत झाली, जर त्या मगरींनी त्या व्यक्तीला मारून टाकलं तर त्या व्यक्तीच्या घरच्यांना 2 करोड रुपये मिळतील. आता हे ऐकल्यानंतर ज्या दिवशी ही स्पर्धा होणार असते त्या दिवशी खूप लोकांची गर्दी जमते हे पाहण्यासाठी की कोण व्यक्ती असेल जी याच्यामध्ये उडी मारण्याचा धाडस करेल. सगळ्यांचा गोंधळ चालू असतो आणि इतक्यात कुणाच्याही लक्षात येण्यापूर्वी एक तरुण पलीकडून त्या पूलमध्ये उडी मारतो. ज्यावेळेला तो उडी मारतो तो इतक्या जोरात आणि वेगाने पोहत पोहत दुसऱ्या किनाऱ्यावरती पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तो त्या स्विमिंग पूलच्या दुसऱ्या टोकाला पोहोचतो, इकडून तिकडून मगरींचा हल्ला होणार पण त्याच्यातून तो वाचतो आणि तो पटकन त्या पुलाच्या बाहेर पडतो. जेव्हा तो बाहेर पडतो सगळे लोक मोठ्या मोठ्याने जल्लोष करायला लागतात. तिथे मीडियावाले, न्यूजवाले सगळे आलेले असतात आणि ते सगळेजण त्याचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी, त्याच्यासोबत फोटोज घेण्यासाठी धडपडत असतात. सगळेजण जय जयकार करत असतात आणि इतक्यात तो खूप जोरात ओरडतो की शांत बसा, मला पहिल्यांदा सांगा की मला धक्का कोणी मारला. एवढ्या सगळ्या गर्दीमध्ये एक महिला समोर येते आणि ती म्हणते की मी तुला धक्का मारला. हे ऐकल्यानंतर त्या तरुणाला इतका राग येतो आणि आश्चर्यसुद्धा वाटतं आणि तो म्हणतो, तू तर माझी बायको आहेस आणि तू माझ्या जीवावरती उठली आहेस. त्याच्यावरती ती महिला उत्तर देते, असंही तुम्ही कुठे काय करता तेव्हा? मी विचार केला जर तुम्ही या पूलमध्ये उडी मारलीत आणि जर समजा तुम्ही या टोकापासून त्या टोकापर्यंत पोहत आलात तर अर्थात तुम्ही करोडपती व्हाल आणि याच्यामध्ये तुमचं काही बरं वाईट झालंच तर मी करोडपती होईन.
अर्थात ही एक स्टोरी फक्त जोक म्हणून घेऊ नका, याचे दोन अँगल असू शकतात. पहिली गोष्ट, तुम्ही असं म्हणू शकता की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक महिलाही असतेच. पण याच्यासोबतच दुसरं एक कटू सत्य आहे आणि ते म्हणजे आपल्याला धक्का मारणारे, आपल्याला संकटामध्ये टाकणारे, कधी कधी अगदी आपल्या जीवावरती बेतेल अशा सिच्युएशनमध्ये टाकणारे खूप वेळा हे आपल्या जवळचेच असतात, आपल्या नात्यातलेच असतात. पण मी जेव्हा ही स्टोरी ऐकली मला काय सुचलं माहिती आहे? हे दोन मॉरल जे आहेत या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळणाऱ्या या दोन गोष्टी ज्या आहेत याच्यापेक्षाही एक वेगळी तिसरी गोष्ट असू शकते. कदाचित त्या तरुणाने आयुष्यात कधीच हे धाडस केलं नसतं की तो त्या मगरींनी भरलेल्या स्विमिंग पूलमधून एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जाईल, पण त्याला कोणीतरी धक्का दिला आणि तो धक्का इतका जबरदस्त बसला की तो त्या पुलामध्ये पडला आणि त्याने स्वतःला सिद्ध करून दाखवलं. कधी कधी आयुष्यामध्ये आपल्याला असे धक्के बसणं फार गरजेचं असतं, कुणीतरी आपल्याला ढकलणं फार गरजेचं असतं. भलेही ढकलणाऱ्याचा हेतू आपल्याला इजा पोहोचवणं असो वा नसो, पण कुणीतरी ढकलल्याने, कुणीतरी धक्का दिल्याने कधी कधी आपण अशा गोष्टी करून दाखवतो ज्याच्याबद्दल आपण कल्पना केलेली नसते किंवा आपल्याला विश्वास नसतो की आपण हे करू शकू. तुमच्या आयुष्यात कधी असा प्रसंग आलाय का, असा टर्निंग पॉईंट आलाय का की ज्यावेळेला तुमच्यासोबत अनएक्सपेक्टेड गोष्टी घडल्यात, म्हणजे तुमच्या जवळच्या व्यक्तीने, तुमच्या फॅमिलीतल्या कोणीतरी किंवा अगदी तुम्हाला ज्या व्यक्तीबद्दल खूप प्रेम वाटतं अशा व्यक्तीने तुम्हाला अशा प्रकारे धक्का दिलाय किंवा धोका दिलाय की तुम्हाला असं वाटलं की याच्यातून तर मी आता उद्ध्वस्त होऊन जाईल, पण त्याच्यानंतर तुम्ही सावरलात आणि एक काहीतरी वेगळं तुम्हाला जाणवलं, एका वेगळ्याच स्वतःला तुम्ही भेटलात आणि तुम्ही खूप स्ट्रॉंग बनत गेलात. तुम्ही नक्की कुठल्या कॅटेगरीमध्ये येतात की त्याच गोष्टीवरती तुम्ही अजूनही रडत बसलेले आहात की तो धक्का म्हणजे आपल्याला आपल्यामधल्या क्षमतांची जाणीव करून देणारा धक्का आहे हे समजून घेऊन तुम्ही तुमच्या कामाला लागलेले आहात, हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला सुद्धा तुमच्या आजूबाजूला तुमच्या जवळचे लोक असे भेटत असतील जे तुम्हाला अशा मगरींनी भरलेल्या तलावामध्ये ढकलतायत असं वाटत असेल, त्यांचा हेतू काहीही असू द्यात, तुम्ही स्वतःला चॅलेंज करा की बाजूने कितीही मगरींचा हल्ला झाला तरी त्याच्यातून मला माझी सुटका करायची आहे आणि मला त्या टोकापर्यंत पोहोचायचं आहे. आणि ते दुसरं टोक काहीही असू शकतं, तुमचं स्वप्न, तुमचं ध्येय, तुमची ड्रीम लाईफ, तुम्ही लाईफमध्ये जे काही अचीव करण्याचा विचार करताय कदाचित ती गोष्ट. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच एक इन्स्पिरेशन देऊन गेला असेल, मोटिवेशन देऊन गेला असेल अशी माझी अपेक्षा आहे, आशा आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला काहीतरी शिकवून गेला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या WARRIOR OFFICER या प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण आणखी एका छोट्याशा पण खूप काही शिकवून जाणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.